Santosh Deshmukh हत्या प्रकरणातला एक व्हिडिओ आता समोर आला. पोलीस आणि आरोपी भेटल्याचा व्हिडिओ zee 24 तासच्या हाती लागला. केज मधल्या एका हॉटेलमध्ये भेटल्याचा हा व्हिडिओ आहे. PSI Rajesh Patil आणि आरोपी सुदर्शन घुले हॉटेलमध्ये भेटल्याचं आता समोर आले. सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणातला व्हिडिओ आता समोर आलाय. या प्रकरणातला एक आरोपी आणि PSI यांच्यामध्ये भेट झाल्याचा हा व्हिडिओ समोर आलाय. केज मधल्या एका हॉटेलमध्ये दोघेही भेटल्याचं या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय. आरोपी सुदर्शन घुले आणि PSI Rajesh Patil यांची भेट CCTV मध्ये चित्रित झाली. तर ही सध्याची दृश्य आपण पाहतोय. Beed मध्ये सरपंच Santosh Deshmukh यांची हत्या झाली होती. अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली होती आणि याच सगळ्या प्रकरणात एक मोठी अपडेट समोर येते. या प्रकरणातला एक व्हिडिओ आता समोर आलाय. पोलीस आणि आरोपी भेटल्याचा व्हिडिओ zee 24 तासच्या हाती लागलाय. केज मधल्या एका हॉटेलमध्ये हे दोघेही भेटल्याचा व्हिडिओ समोर आलेला आहे. यामध्ये PSI Rajesh Patil आणि आरोपी सुदर्शन घुले हॉटेलमध्ये भेटल्याचं समोर आलं.